All India SC and ST Railway Employees Association मध्य रेल्वे झोनलच्या अध्यक्षपदी BK खोईया, कार्याध्यक्षपदी सुधीर जंजाळे, सचिवपदी अमोल कुचेकर, अतिसचिवपदी निकेश उके व कोषाध्यक्षपदी अमर वाडते आदी नवनिर्वाचित कमिटीची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक All India SC and ST Railway Employees Association, Bhusawal Mandal.
त्यांनी जो पॉईंट दिला होता की जे वॉटर पॉईंटजवळ आम्हाला बिबट्या दिसून आला, त्या ठिकाणी आम्ही गेलो. तिथे पूर्ण ठसे वगैरे आढळत आहेत का किंवा काही खुणा आढळत आहेत का, पण तसं काही आढळून आलेलं नाही आहे.
एकंदरीत बिबट्या वगैरे नाही सध्या?
सध्या पुरते बिबट्या वगैरे काही नाही दिसत तो.
2 दिवसापासून रात्र दिवस आपण या ठिकाणी फिरतायत, काय निदर्शनामध्ये आलेलं आहे?
2 दिवसापासून आम्ही मध्ये मिलिटरी कॅम्प पॉईंटमध्ये जो वॉटर पॉईंट आहे तिथे पूर्ण पेट्रोलिंग करून पाहिलं, पण तशा कुठल्याही खुणा किंवा त्याचं अस्तित्व असल्याचं काही दिसून आलं नाही. आणि त्यांना सावधानतेच्या तशा सूचना आम्ही दिल्या की जसं पेट्रोलिंग करताना एकटे फिरू नका, शक्यतो तुमचे मोबाईलचे गाणी असतात किंवा तुमच्याकडे विसल असते, शिट्टी वाजवत चला, गाडी असेल टॉर्च लावा, असं सावधानतेच्या सूचनामध्येही दिल्या. आणि इथं बाहेर येऊन पण आम्ही पूर्ण पेट्रोलिंग करतोय, पण तसं काही आढळून आलेलं नाही.
तापी नदी काठाची पाहणी केली का तुम्ही?
हो.
कंडारी तापी नदी काठावर जे वस्ती वसले
पूर्ण काठानी आम्ही फिरून आलो तिकडून.
अच्छा, तसं काहीच प्रकार नाहीये.
वन्य प्राणी असला तरी तो एका जागी राहणार नाही, तो आला तसा तो निघून गेला. पण तशा कुठल्याही घटना इथे घडलेल्या नाही आहेत, जसं की कोणावर काही हल्ला वगैरे झालेला नाही आहे किंवा तुमचे जे पाळीव प्राणी आहेत त्यांच्यावर पण काही अटॅक झालेला नाही.
म्हणजे असं कोणतं सध्या चित्र समोर नाहीये?
नाहीये.
बरं, नागरिकांना काय आवाहन कराल तुम्ही कंडारीतील नागरिकांना?
नागरिकांना रात्री एकटे दुकटे फिरू नका, शक्यतो तुम्ही 2-4 लोक सोबत मिळून जा. बाहेर शौचाला वगैरे जाताना सुद्धा मोबाईल, टॉर्च, लाठी काठी सोबत घेऊन चला. उघड्यावर बसू नका शक्यतोवर, आणि तुमचे जे गुरंढोरं आहेत ते पण उघड्यावर काही बांधू नका.
शेवटचा प्रश्न असा आहे, जनरल साहेबांकडनं फोन आला होता की आमच्या इथल्या काही फॉरेस्ट खात्यातील फौजी त्यांना बिबट्या दिसला, तर त्यांच्याकडनं तुम्हाला काही इव्हिडन्स असं मिळालं का?
आम्ही मध्ये पूर्ण फिरून पाहिलं.
बोला.
त्यांनी जो पॉईंट दिला होता की जे वॉटर पॉईंटजवळ आम्हाला बिबट्या दिसून आला, त्या ठिकाणी आम्ही गेलो. तिथे पूर्ण ठसे वगैरे आढळत आहेत का किंवा काही खुणा आढळत आहेत का, पण तसं काही आढळून आलेलं नाही.
ओके, त्यांच्याकडे कोणताही एव्हिडन्स आपल्याला मिळाला नाही?
नाही.
त्यांचं आता वन अधिकारी आलेले आहेत, काळे मॅडम आहेत किंवा सॉरी मॅडम ते आलेले आहेत, वन विभागाचे फॉरेस्टवाले ते आले. त्यांच्यासोबत मी सकाळपासून समजा फिरतायत. त्यांनी नदीची पाहणी केली, नदीची पाहणी केली, आतमधून आले. आतमधून आल्यानंतर पाहिलं त्यांनी, तर ते कसं ते त्यांचं म्हणणं असं आहे की बा कोणत्याही असं मुख्य जनावरावर हल्ला वगैरे काही झालेला नाही आहे किंवा काही पक्षी वगैरे असं काही कोणत्या प्रकारचं झालेलं नाही आहे. आणि ते ठसे वगैरे जर म्हटलं तर इकडे डांबरोड आहे, डांबरोड करणार किंवा गवताच्या कारणाने ते ठसे वगैरे काही सापडत नाही आहे. परंतु ते जो प्राणी आहे तो आला असेल कदाचित, तो निघूनही गेला असेल. त्याचं कसं आहे, ते प्राणी आहे शेवटी, एक ठिकाणी तर काही थांबत नसतो. त्यामुळे तर नागरिकांनाही मॅडमनी सूचना दिलेली आहे की रात्री वेळेस एक तर उठताना निघताना सोबत कोणीतरी एक दोन जण मिळून निघायचं किंवा टॉर्च किंवा लाठी वगैरे घेऊन निघायचं. आणि लहान मुलांनी विशेष म्हणजे नागसेन कॉलनी, सम्राट कॉलनी या एरिया म्हणजे आपल्या जंगलाला लागून जो भाग आहे त्या भागामध्ये लोकांना थोडंसं सतर्क राहायचं बा, एवढ्या विशेष सूचना दिलेल्या आहेत.
एकंदरीत बिबट्या वगैरे नाही सध्या?
सध्या पुरते बिबट्या वगैरे काही नाही दिसतोय तो.
पुणे मुंबई सारख्या हाय प्रोफाईल शहरांमध्ये होणारा मेकअप आता आपल्या भुसावळात. सुप्रसिद्ध makeup and hair artist Sangeeta Pawar यांच्या स्टुडिओमध्ये messy bun, curl hair, HD 3D makeup, airbrush makeup, pro artist makeup, colour wheel knowledge, hair straightening, smoothing, highlighting यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या साडी बॉक्सिंग आणि साडी वेअर ड्रेप करून मिळतील. सर्वच प्रकारच्या stylish hair style, hair chemical makeup आणि बॉडी पॅकेजसाठी आजच अवश्य भेट द्या Sangeeta Pawar makeup and hair artist स्टुडिओला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.